फुल ऑफर, मान्सून ऑफर.
मस्त दिसतीये, सुंदर दिसतीये साडी फार.
या साड्या आपण रेंटनी पण देतो. मोठी बॉर्डर असते आणि जेंट्सला कुर्ता हवाय तर ते पण आपण शिवून देईल.
स्कर्ट बॉर्डर टाईप.
ही काठपदरची साडी आहे. हा पहा शाही कोल्हापुरी टाईप, काहीतरी नवीन दाखवा कलेक्शन. नमस्कार, माझं नाव भाग्यश्री सिंग आहे. आपल्या इथे दुकान आहे Pooja Collection Nauvari साडी म्हणून. रविवार पेठमध्ये आपलं दुकान आहे. रविवार पेठमध्ये मनीष मार्केटच्या बाजूला अग्रसेन भवन आहे. अग्रसेन भवनच्या अपोजिटला Pooja Collection म्हणून हा दुकान आहे. झाडाखाली आपण Nauvari डिझायनर साड्या अगोदर बघूया.
आज हा दुकान आहे.
पाहता ही ब्राह्मणी साडी आहे, अशी डिझायनर शिवली आहे. ह्याला अशी लेस लावली आहे, पाशी ही लेस लावली आहे. तर ह्याला ना जिमीचूचं कापड म्हणतात आणि अखंड शिवली आहे. परत याची सहावारी पण करता येते. आज हो, आजकाल डिझायनर साड्याची भरपूर ट्रेंड निघाली आहे.
सहावारी करता येते परत.
तर हा कापड आहे, तुम्ही कापड बघू शकता. ह्या सगळ्या साड्यामध्ये आठ दहा आठ दहा कलर तुम्हाला आरामात भेटेल. पहा अशा ह्या साड्या असतात. ह्याला अशी बॉर्डर असते, हा मोठी बॉर्डर असते आणि अशी ह्याला लेस लावलेली असते आणि शिवाय त्याला ब्लाऊज पण असतो.
बिग बॉर्डर आहे, मोठी स्कर्ट बॉर्डर टाईप. ओके,
असा हा ब्लाऊज येणार. फ्री साईजचा ब्लाऊज असतो, फॉर्टी चेस्ट पर्यंत बसतो.
बसतो.
हा वर्क असतो ब्लाऊजला.
ह्याची काय प्राईज आहे?
पाच हजार पासून सुरुवात आहे.
पाच हजारपासून सुरुवात. आणि आत्ता ऑफर काय आत्ता मान्सून सेल?
हा दहा ते वीस वीस टक्के कुठलीही साडी घ्या, starting ten percent to twenty percent सगळ्या साड्यामध्ये ऑफ आहेत. जे तुम्ही तीन तीन हजार साड्या घेतात ना ते अडीच हजार रुपयाला, आणि जे दोन हजारचे घेतात ते पंधराशेला.
अच्छा,
Full offer, monsoon offer. ही पाहता ही वेल्वेटची साडी आहे, ह्याला पण ऑफर आहे. ही जी आपण अठ्ठावीसशे तीन हजारला विकतो ती फक्त पंचवीसशेला शिवून तयार. साडी, ब्लाऊज आणि कमरपट्टा पूर्ण सेट येणार. ही पहा ही ब्रोकेटची साडी आहे, ह्याला पण तुम्ही बघू शकता. ह्याला गोटा लेस म्हणतात. राजस्थानचा हा कापड आहे, हा एवढा खूप छान वर्क असतो, गोटा लेस म्हणतात.
खूप छान आहे.
आणि ह्याला आम्ही डबल लेस लावतो, चौदा मीटर लेस लागते, छोटी लेस आणि मोठी अशी कटवर्कची लेस, डबल लेस लावतो आपण. मी तुम्हाला उघडून दाखवू शकते. आणि या सगळ्या साड्यामध्ये दहा वीस टक्के ऑफर आहेत. तुम्ही नक्की पहा Pooja Collection, एकदा तरी नक्की व्हिजिट करा. आणि सगळ्या ब्राह्मणी पद्धतीने शिवल्या आहेत, सगळ्या डिझायनर साड्या आहेत, जे आपण फोटोशूटसाठी घालतो ते साड्या आहेत. बघा
हम्म, ह्याची बॉर्डर सुंदर दिसते फार.
खूप सुंदर बॉर्डर आहे. अशा साड्या तुम्ही कधी कुठे पाहिले पण असेल. ह्या सगळ्या Nauvari आहेत, डबल लेस लावलेल्या सगळ्या डिझायनर साड्या जे आपण इंस्टाग्राममध्ये बघतो ना, आपल्याकडे तो सगळा तो माल आहे.
Nauvari. हां,
हा पहा शाही कोल्हापुरी टाईप शिवलंय.
कोल्हापुरी पॅटर्न आहे हा.
हो, ही अशी लेस आणि हा पदर, आणि सगळ्यांचा मोठा पदर असतो, जमिनीपर्यंत पदर, शेला घ्यायची गरज नाही, एवढा मोठा छान पदर आपण देतो. ह्याच्यामध्ये कलर पण आहेत आपल्याकडे, पिंक आहे, मरून आहे. हा पहा पिंक कलर,
पिंक
नीचे चष्मा गिरा था. हा पहा पिंक कलर, हा पण कापड खूप छान आहे, सॅटिनचा कापड म्हणतात ह्याला. एकदम छान चापून चुपून बसतो, इस्त्रीची काही गरज नाही.
सॅटिन.
जे आपण फोटोशूटसाठी घेतो ते साड्या आहेत, ते प्री वेडिंग शूटसाठी घेतात, बेबी शॉवर फंक्शनसाठी घेतात ते साड्या आहेत. पहा ते काठपदरचे बघून बघून आता कंटाळा आला, ते सगळे म्हणतात नऊवारीमध्ये काहीतरी नवीन दाखवा कलेक्शन.
कंटाळा आला. हां,
तर पहा लेस पण तुम्ही बघू शकता, फॅब्रिक बघू शकता, ग्लेज बघू शकता. ह्याला अशी ह्याला डबल लेस लावली आहे. सगळ्या साड्यांना डबल लेस येणार आणि कापड एकदम सॉफ्ट सिल्क.
डबल लेस.
आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नसते.
ह्याची रेंज काय सांगितलं का?
साडेतीन हजार पासून स्टार्टिंग.
साडेतीन पासून स्टार्ट आहे.
येस. आणि ही पा ब्राह्मणी पद्धती शिवली आहे, एकदम पारंपरिक पद्धत म्हणजे ब्राह्मणीच. ही पा ब्राह्मणी पद्धती शिवली आणि ही फ्री साईज साड्या आहेत, कोणी पण नेसू शकतात.
फ्री साईजमध्ये
नाडा असतो, कितीही टाईट आणि कितीही लूज करता येतो.
यूज करू शकतो. आणि ह्याच्यात आत आतमध्ये अस्तर आहे, फुल अस्तर आहे,
हो, फुल अस्तर असतो आतमध्ये. Legging, half pant, full pant काही घालायची गरज नाही. ह्याच्या सगळ्यामध्ये तुम्हाला दहा दहा वीस वीस कलर भेटून जाईल. लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा. कस्टमाइज करून हवे तर कस्टमाइज करून पण आपण देतो. पहा, असे लेस पण लावून देतो आपण, कस्टमाइज करून लेस लावून.
लेस.
तुम्हाला जो पद्धतीची लेस हवी तशी आपण लेस लावून देतो. मॉम डॉटर पेअर हवे तर मॉम डॉटर पेअर पण भेटेल. पहा, इथे छोटी साडी अशी शिवली आहे,
आणि किती दिवस लागतात त्याला?
दोन दिवसात शिवून देतो.
दोन दिवसात.
येस, आपल्याकडे सगळ्या टाईपच्या Nauvari साड्या शिवून देतो.
फक्त दोन.
मस्तानी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी, डिझायनर साड्या, गौरींच्या आता साड्या ज्या आता गणपतीला आपण गौरींच्या साड्या घालतो ना, जी पाठावर उभी असते, आडण्यावर उभी असते, तशा सगळ्या टाईपच्या आपण साड्या आपण शिवून देतो. स्टार्टिंग प्राईस सहाशे रुपये लहान मुलीची.
शिलाई आहे.
हो, सिक्स हंड्रेड रुपीज शिलाई. आणि जर रेडीमेड शिवून हवी असेल तर दोन हजारला शिवून तयार, अठराशेला शिवून तयार. लहान मुलीची आठशे, हजार, बाराशे, स्टार्टिंग आठशे रुपये शिवून तयार. आणि तुम्ही जर घरातली साडी आणली ती पण आपण शिवून देतो, सहाशे रुपये शिलाई लागेल.
आणि आता
गौरींच्या साड्या पण जर एक सहावारी आणली तर त्याच्याने दोन साड्या दोन ब्लाऊज होतात अठरा वीस हाईटच्या. आणि जर मोठी असेल, कमरेपर्यंत असेल तर एक सहावारीमध्ये एक साडी आणि एक ब्लाऊज होणार. मोठा पदर देतो, डोक्यावरून आपण पदर देतो आणि अखंड ती साडी असते. परत त्याची उसवता येते, परत त्याची सहावारी करता येते घरी बसल्या. पहा, हा गजी सिल्कचा कापड आहे, हा पण खूप ट्रेंडी आहे. गजी सिल्क म्हणतात ह्याला.
गज्जी सिल्क, हो, सुंदर दिसतीये साडी फार.
एकदम सॉफ्ट सॅटिनचा कापड आहे, ह्याला पण एकदम छान चापून चुपून बसते. कोण म्हणतात ना, टोचणारी नको, एकदम सिम्पल प्लेन मध्ये हवे ते एकदम प्लेन मध्ये सिम्पल बुट्टीमध्ये गजी सिल्क म्हणतात ह्याला.
हां
खूप छान चापून चुपून बसते, एकदम लाईट वेट साडी. मी ही फॉरेन पर्यंत कुरिअर केली आहे. आता तिथे दिंडीचा कार्यक्रम आहे ना ऑगस्ट मध्ये, त्यांची वेडिंग आत्तापासून सुरुवात चालली आहे डान्ससाठी त्यांना.
हां हां ऑगस्टमध्ये. ओके ओके.
पहा,
आणि हे आपल्याला ऑनलाईन पण पाठवता येईल ना जर ऑनलाईन?
येस, ऑनलाईन पण आपण कुरिअर करतो. साठ रुपये महाराष्ट्रामध्ये, फक्त साठ रुपये कुरिअर चार्जेस. पहा, तुम्ही बॉर्डर बघू शकता, केवढी सुंदर बॉर्डर आहे ह्याला. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत आपल्याकडे, भरपूर कलर शेड भेटून जाईल. आणि कस्टमाइज करून हवंय तर आपण डाय मारून कस्टमाइज करून जो शेड हवाय तो शेड आपण देतो बनवून.
हा पण सुंदर कलर आहे.
खूप ट्रेंडी आहे वाईन कलर, तर ऑन डिमांड आहे. ह्याचा आपण मॉम डॉटर पेअर पण शिवून देतो. जेंट्सला कुर्ता हवाय तर ते पण आपण शिवून देईल.
कुर्ता पण शिवून मिळतो.
Half jacket, Nehru jacket पहा.
Okay, half jacket म्हणजे फुल फॅमिलीसाठी होऊ शकतो.
येस,
हा सुंदर कलर दिसतोय खूप.
पहा वाईन कलर.
लेस पण तुम्ही बघू शकता केवढी सुंदर लेस लावली आहे. नेसल्यावर खूप अप्रतिम वाटतो आणि एकदम लाईट वेट साड्या. आता वटपौर्णिमेवर पण आपण भरपूर साड्या दिलेत.
पदर.
मुंबईपर्यंत आपण कुरिअर करतो. ह्या सगळ्या डिझायनर साड्या आठ दहा हजारला विकतात, आपल्याकडे फक्त चार हजार रुपये स्टार्टिंग प्राइस. गजी सिल्कमध्ये.
चार हजार स्टार्टिंग पाहिजे.
ब्रोकेटमध्ये घेतली तर साडेतीन हजारला स्टार्टिंग प्राइस.
पेस्टल शेडमध्ये.
हो, म्हणतात ना पेस्टल शेडमध्ये द्या म्हणून. ह्याच्यानं हा एक आहे, सी ग्रीन एक आहे, सी ब्लू आहे. पा केवढं सुंदर आहे कॉम्बिनेशन, तुम्ही बघू शकता केवढं सुंदर कॉम्बिनेशन आहे.
हे मटेरियल कुठले आहे?
ह्याच्यावर वाईन कलरचा ब्लाऊज येणार.
हे कुठलं मटेरियल आहे?
जिमीचू म्हणतात ह्याला.
जिमीचू.
हम्म
अच्छा.
एकदम छान, एकदम लाईट वेट साडी आहे. नेसल्या खूप सुंदर वाटतं. मस्त ह्याच्यावर ज्वेलरी घालायची कॉपरची. हे बघा, ब्राह्मणी पद्धती शिवली आहे.
हम्म, मस्त दिसतेय.
कलर पण तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर तुम्हाला भेटून जाईल. येलो आहे, बेबी पिंक आहे, पेस्टल कलर सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही जर बाहेरून कापड आणला ते पण आपण शिवून देतो. आठशे रुपये स्टार्टिंग प्राइस.
आठशे रुपये शिलाई.
येस, पदर तुम्ही बघू शकता, फ्लोटिंग पदर असतो. सगळ्यांना मोठा पदर देतो आपण, एवढा मोठा फ्लोटिंग पदर असतो, एकदम लोता पदर, शेला घ्यायची काही गरज नाही.
मोठा पदर आहे.
टिकली वर्क पण तुम्ही बघू शकता, केवढा सुंदर वाटतोय हा वर्क. मस्त याच्यात डायमंड ज्वेलरी घातली तरी अप्रतिम वाटेल. हा एक कापड आहे.
हम्म, सगळे कलर फार सुंदर आहेत त्याच्यात.
हा युनिक कलर आहेत ना हे सगळे.
युनिक कलर आहेत सगळे.
इंस्टाग्राम मधून आपण रील बघून कॉपी करून सेम टू सेम बनवलंय. जे दहा बारा हजारला विकतात ना ते आपल्याकडे चार हजारला फक्त.
Same to same colour बनवले. हां,
पाहू शकता तुम्ही, कापड पण पाहू शकता.
याला लेस पण वेगळी आहे, कटवर्कची लेस आहे.
नेटचा कापड आहे हा, ह्यात ग्लेस पण भरपूर आहे.
हां,
पहा, डबल लेस आहे आणि कापड बघा केवढा सुंदर कापड आहे. पूर्ण सगळ्यांना अस्तर असतो, सॅटिनचा पूर्ण अस्तर टाकतो.
सगळ्यांना असतं.
येस, आणि ब्राह्मणी पद्धतीची आणि फ्री साईज आहे, कोणी पण घालू शकतो. आणि या साड्या आपण रेंटनी पण देतो, आठशे हजार रुपये रेंट.
रेंटनी पण मिळेल आपल्याला.
येस येस, रेंटनी पण देतो.
ओके
कस्टमाइज हवे तर कस्टमाइज करून पण देतो. रेंटनी हवी तर आठ दहा दिवसा अगोदर बुकिंग करायचं, आम्ही तुमची ऑर्डर घेतो, तुम्हाला साडी, ब्लाऊज आणि कंबरपटा पूर्ण असं सेट देतो.
ओके. आणि रेंट रेंट किती रेंट किती सांगितलं होतं?
कलर तुम्ही पाहू शकता केवढा सुंदर कलर आहे. एट हंड्रेड रुपीज स्टार्टिंग. वेल्वेटची घेतलेलं आठशे, ब्रोकेटची घेतली तर हजार रुपये.
आठशे रुपये. ओके.
बरोबर.
हे बनारसीमध्ये का?
हो, कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता केवढा सुंदर कॉम्बिनेशन आहे, एकदम युनिक कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
ह्या सगळ्या पेस्टल्स कलर आहेत.
पेस्टल शेडमध्ये.
कापड पण एक नंबर, डिझायनर साड्या पण नेसायचा होतो. पा, हा एक गोटा, एक गोटा वर्क म्हणतात ह्याला, डबल गोटा वर्क.
डबल गोटा.
बघू शकता केवढा सुंदर वाटतो नेसल्यावर. अशी एवढी मोठी ह्याला बॉर्डर येणार आणि अशी आपण एक कटवर्कची लेस पण लावतो. कलर पण तुम्ही बघू शकता, नवरींना लाल मरून कलर खूप ट्रेंडी आहे.
हम्म. मरून कलर.
माझ्याकडे हा कलर राहत नाही, शिवल्याबरोबर विकला जातो. खूप ट्रेंडी आहे, खूप जण घेऊन जातात फोटोशूटसाठी आपल्याकडे. मुंबईला, सुरतला, अहमदाबादला पण सगळीकडे माल कुरिअर करतो. बघा, ब्राह्मणी पद्धतीची साडी आहे ही, लेस आणि हा पदर एवढा मोठा असा फ्लोटिंग पदर असतो.
हम्म.
पाहून घ्या पदर, बॉर्डर पण दाखवा त्यांना, थोडी सुंदर बॉर्डर, राजस्थानी बॉर्डर म्हणतात त्याला, गोटा लेशी.
हम्म. राजस्थानी बॉर्डर.
नेसला खूप अप्रतिम वाटतं, कोण म्हणणार का ही Nauvari आहे म्हणून. एकदम युनिक कलेक्शन, डिझायनर साड्या आहेत आपल्याकडे. ही काठपदरची साडी आहे, ही दोन हजार पासून सुरुवात आहे.
दोन हजार पासून.
Yes, two thousand starting price. हे ज्यांना पैठणीमध्ये हवी तर पैठणीमध्ये भेटेल, सेमी पैठणी हवी तर सेमी पैठणी भेटेल. जो पॅटर्न हवा तो पॅटर्न आपण शिवून देतो. पा ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी पाचही प्रकार आपण शिवतो आणि सेम रेटमध्ये. तुम्ही आमच्याकडून साडी घ्या, तुमची साडी आणली तरी चालेल, तुम्हाला जो पॅटर्न हवा तो पॅटर्न आपण शिवून देऊ. दोन दिवसात आपण साड्या शिवून देतो.
दोन दिवसामध्ये.
येस, ब्राह्मणी मस्तानी अखंड शिवतो, परत त्याची सहावारी घरी बसल्या करता येते. शाही मस्तानी राजलक्ष्मी आपण दोनदा इस्त्री करतो, साडीला फुल अस्तर लावतो खालीपर्यंत, आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाही, फुल अस्तर असतो खालीपर्यंत. लहान मुलीचे तर मी एकदम एकदम इझी वे काय सांगते, घरात जे आपल्या साड्या पडलेल्या असतात, जे आपण नेसत नाही, जुन्या पुण्या साड्या झालेले, ते घेऊन आले, त्याच्यानंतर आपण शिवून देऊ. पाचशे सातशे रुपये शिलाई फक्त.
त्याच्यातनं होतं.
आठ नऊ वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात बसते घरातल्या साड्यामध्ये.
बसते.
ब्लाऊज पीस कापलेली साडी पण चालेल, खराब जाईल साडी, कारण चारच मीटर कापड लागतो आणि मुली कितींदा नेसतात.
हां. हो हो, एक दोन वेळा नेसलं की झालं त्यांचं.
ही लहान मुलीची साडी बाराशेला फक्त.
हम्म. बाराशे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जो पॅटर्न हवे तो पॅटर्न आपण देतो. ह्याला पण फुल अस्तर असतो खालीपर्यंत आणि हा छानपैकी असा ब्लाऊज शिवलाय फुगा हातचा.
याच्यावर ब्लाऊज येतो. हम्म.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलेक्शन आहे. हा पहा, हा लहान मुलीचा गज्जी सिल्कमध्ये शिवलेला, ही पण बाराशेला शिवून तयार, स्टार्टिंग प्राइस.
गज्जी सिल्क. अच्छा, आणि ही शेजारची पिंक आहे ही?
तीच चार हजार रुपये स्टार्टिंग प्राइस. ती नेटची साडी आहे, ब्रोकेटची साडी आहे.
नेटची साडी. अच्छा.
पहा, ही वेल्वेटची साडी आहे, ही पण बाराशे, चौदाशे, सोळाशे, स्टार्टिंग प्राइस बाराशेला. तुम्ही लेस पण बघू शकता, आपण केवढी सुंदर अशी लेस लावतो. कापड बघू शकता, प्युअर विस्कॉसचा कापड आहे. ही ना लहान मुली एक वर्षापासून ते दहा बारा वर्षापर्यंत आरामात तुम्हाला बसून जाईल. हा पाठीमागे काष्टा असतो. सगळ्या साड्यांना साडी, ब्लाऊज आणि कंबरपट्टा असं पूर्ण सेट येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
पूर्ण सेट.
मॅचिंग ब्लाऊज हवं तर मॅचिंग ब्लाऊज पण भेटून जाईल. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, वाईन आहे, पर्पल आहे, हा पहा हा पिंक आहे आणि लेस कॉम्बिनेशन पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला जो कलरचं कॉम्बिनेशन हवं आहे तो कलरचा भेटून जाईल.